खर तर सा जन्मदिवस साजरा होत आहे ते भरतशेठ गोगावले हे फक्त महाडचे आमदारच नव्हे तर संपूर्ण रायगड जिल्ह्यातील जनतेच्या मनावर छत्रपती शिवरायांचा रायगडचा किल्लेदार म्हणून ज्यांनी नाव करत ते भरतशेठ गोगावले आहे आशा भरतसेठ गोगावलेंचा वाढदिवस या ठिकाणी जन्मदिवस साजरा होत असताना आपल्या सर्वांना कल्पना की महाड हा फक्त तालुका नव्हे महाड ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेला परिसर आहे रायगड जिल्हा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड जिल्हा म्हणून ओळखला जातो अशा या महाच्या भूमीचं नेत्रुत्वा, या भूमीचं नेतृत्व करत असणार हे नेतृत्व या नेतृत्वाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूल्यांच संघर्षाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाला नेहमी सम करत आलेला नेतृत्व अशा नेतृत्वा बरोबर आम्ही रायगड जिल्ह्यातील नवले काम करतो या गोष्टीचा सात अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे की भरतसेठ गोगावले हे आमचे नेते आहेत या गोष्टीचा सात अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे मी मगाशी सुरुवात करताना सांगितलं की भरत शेठ हा जिल्ह्यातील आहे हिंदीमध्ये छान अशी कामत आहे जिंदगी जिंदा दिनी का नाम आहे कटकरे जैसा असं जिंदाजी नेतृत्व भरत रूपाने आम्हाला या रायगडला लाभलेला आहे आणि म्हणून मी मला अशी सांगितलं की रायगडच्या जनतेच्या मनात छत्रपतींचा किल्लेदार म्हणून भरत शेख यांना संबोधलं हो जात आहे अशा भरतसे बद्दल आपण मिमिक्री करतोय का अरे लाद वाटायला पाहिजे तुम्हाला तर या रायगडच्या मातीने या रायगडच्या सिनेदारांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याच रायगडमधून आपल्याला खासदार म्हणून दिल्लीला पाठवलेला

साहेबांचा सा आदेश हा शिवसेनेसाठी शेवटचा आदेश आहे एकदा शब्द दिला तर माघार घेत नाही आणि दिलेला शब्द हा नेतृत्व नेतृत्वच्या रूपाने रायगडमध्ये उभं होत म्हणून सुनील तटकरे रायगडचा खासदार म्हणून निवडून आला परंतु आज ज्या पद्धतीने तुम्हाला असं वाटतय की महायुतीमध्ये तुम्हाला सहभाग करून घेतलं तुम्हाला आभार ठेवणे वाटायला लागला सत्ताच तुमच्या ताब्यात आहे असं तुम्हाला त्या ठिकाणी वाटायला लागला परंतु हा सत्तेचा माग मात्र आणून देऊ नका आतापर्यंतचा इतिहास आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे काय बोललाय कवी कलश आपण छायाचित्रपट ऐकला ना सगळ्यांनी पाहिला ना काय बोलाय कवी कलश हाती घोडे तोप तलवारे

आम्ही अशा पद्धतीचा अन्याय कदापि सर करून घेणार नाही घेतलेला नाही तर आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत वेळ पडले तर आम्ही रस्त्यावर उतरू आमचा मेंद्रमंत्री आमचे नेहमी सांगत असतात आम्ही काही संघर्षाला घाबरत नाही तर संघर्ष हा रोज आमच्या पाचवीला पुजलेला आहे आम्ही बाळासाहेबांनी आम्हाला ती शिकवण दिलेलं आहे की संघर्ष केल्याशिवाय शिवसैनिकांनी हा संघर्ष केला पाहिजे आणि भरत शेठचं जीवन सुद्धा सोपं नाहीये भरत शेठजी सुद्धा खूप संघर्ष आहे खूप अपमान सहन केले खूप हडकले त्यांच्या जीवनामध्ये आलेले परंतु आज अजून एक गोष्ट सांगायला अभिमान वाटतोय तसा रायगड ताट मानेने उभा आहे तसा माझा भरत शेठ सुद्धा कोणासोबत झुकलेला नाही हा सुद्धा ताट मानेने आजही उभा आहे कधी सुतारवाडीला गेलेला हो नाही पालकमंत्री द्या म्हणून सुतारवाडीला गेलेला नाही आमचा भरत आणि कधी जाणार नाही तर आम्ही शिवसैनिक आहोत आमचा नसा नसा बाळासाहेबांच्या विचारांचं रक्त करतो तुम्हाला आहे त्यामुळे आम्ही या असल्या गोष्टींना मी नेहमी सांगत असतो की अशा फालतूगिरीला आणि अशा लेकरगिरीला आम्ही भीक घालत नसतो काय सत्तेचा मास दाखवायचा आहे तो दाखवा रुमाल खांद्यावर घेता काय तुम्हाला ह्याच रुमाळाने पुढच्या येणाऱ्या लोकसभेला नाही डोक्यावर मग घ्यायला लावला ना तर मी पण नाव सांगणार ना महेंद्र थोबे म्हणून तुमचा रुमाल काढतो आम्ही बरोबर अरे मोठ्या दिलाने तुम्ही कबूल करायला पाहिजे होतं चार वेळा आमदार म्हणून आलेले आहे बरंच सारखं नेतृत्व आहे घरात एक रुपया ठेवला नाही लोकसभेला येऊन या माणसाने त्या वहिनीला विचारा माझ्यासमोर एक रुपया घरात ठेवून जेवढे पैसे होते तेवढे त्या ठिकाणी त्या निवडणुकीमध्ये जे असं सुनील तटकरीला पाडून घेतलं पण सुनील तटकरींनी काय केलं तो मिमिक्री करायला आला आमच्यावरती मी त्या दिवशी भरतसे माझ्या घरी होतो पाहिली बोल बाबा तुझे दिवस भरत आले जात तुझ्या मिमिक्री करायला लागल्या भरत त्या त्याच दिवशी तुझी उलटी गिनती सुरू झालेली आहे भरतसाहेब हे सोडवल नेतृत्व आहे भरत हो साहेब जे उभं केले ते स्वाभिमानाने उभं केले अभिमानाने उभं केलं आणि त्या गोष्टीचा असा अभिमान सगळ्यांनाच आहे भरतकेट एक शिवसैनिक म्हणून गोरगेरबांचं नेतृत्व आहे गोरगरीबांचा स्टेट आहे सर्वसामान्यांचा स्टेट आहे अशा नेतृत्वावर आपण बोलता रायगडच्या जिंकूंच्या प्रत्येक घरात प्रत्येक भरत भरतसेटचं नाव कोरलं गेलेलं आहे तुमचं नाव कशाने कोरलं गेलंय भरदाटीला भ्रष्टाचारी म्हणून सुनील तटकरेचं नाव कोरलं गेलंय हे त्याहीपणे मी या ठिकाणी सांगतोय सुनील तटकरेंनी आमच्या समोर बसावं त्यांनी केलेले भ्रष्टाचार मी समोर उभे करतो मग त्यांनी सांगावं आजही सरकार आमचं असेल तर सिंचन घोटाळ्याची फाईल आजही बंद झालेली नाही समजतो आम्हाला तुम्ही आम्हाला पाडण्याचा प्रयत्न केला जाहीरपणा त्या ठिकाणी येऊन तुम्ही उमेदवार उभा केला पण काय फरक पडला जनतेने सुद्धा बाळासाहेबांच्या विकारांच्या शिवसैनिकांनी पुन्हा एकदा मतदार मतदारसंघावर सुद्धा शिवसेनेचा भगवा त्या ठिकाणी फडकवला हो या गोष्टीचा अभिमान ठिकाणी आणि म्हणून आज या ठिकाणी भरतसेचा हा जन्मदिनाचा औषध साधून जे नेतृत्व आम्ही मानलो आदरणीय शिंदे साहेब या महाराष्ट्राला दिलेली एक ऐतिहासिक कलाटणी आपण साऱ्यांनी त्या ठिकाणी पाहिजे आणि हिंदुत्वाच्या विचाराचं नेतृत्व पुढे आलं आणि आज राज्यामध्ये शिवसेनापणेच महायुतीचं सरकार राज्यामध्ये उभं राहिलेलं आहे आणि ज्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो ते नेतृत्व साधंसुद्धा नाही आहे त्या नेतृत्वाने जे व्हिजन ठेवलेलं आहे ते व्हिजन साता समुद्रापलीकडचं मित्रांनो शिवसैनिक म्हणून त्या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे की अशा लिडरशिप बरोबर अशा लिडरबरोबर आम्ही काम करतो इंग्रजीमध्ये छान असेल एक वाक्य आहे लिडरशिप कॅपॅसिटी

एक नाही एक दिवस का होई ना रायगडचं पालक बनते बरेचसे डोबांमध्येच होणार तो परत आम्ही शांत बसणार नाही हे मात्र आपल्याला या ठिकाणी असतं त्याचा वाढदिवसाच्या निमित्त जाहीर आपल्याला या ठिकाणी सांगतो पुन्हा एकदा आपण सारे जण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेलं आहे मला भाषणाला सुरुवात दुकानात मला महेंद्र मी सांगितलं की पाच मिनटात उरता म्हणून तर काय करणार समोरचा मग खराब आहे आम्हाला बोलावंच लागते आणि म्हणून मनापासून सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो खास करून भरतसेट यांना जन्मदिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आहेत भरतसेठ तुम्हाला उदंड आयुष्य लाभो तुमच्या आतून भविष्यामध्ये अजून तुमचा हा यशाचा आळे दिवसेंदिवस वरती उंच उंच जावं आणि आम्ही सदैव तुमच्या पाठीशी तुमचा छोटा भाऊ म्हणून सदैव आपलं तुमच्या पाठीशी ठामपणे उभे राहावं असं आजच्या जन्मदिनाच्या निमित्ताने आपल्याला आश्वासित करतो आणि या ठिकाणी थांबतो